एक्सक्यूज मी, मला गावात जायचं होतं, जरा लिफ्ट मिळेल का?
नो, I have बायको. मी तुमच्यासारख्या मुलींना चांगलंच ओळखतो. माझ्यासारखा सुंदर एखादा मुलगा भेटला की लगेच त्याच्याबरोबर गोड गोड बोलायचं, त्याला लिफ्ट मागायची. लिफ्ट मागितली की हळूच लगेच इन्स्टा ID मागायचा. इन्स्टा ID एकदा घेतली की मग लगेच व्हॉट्सअप नंबर, लगेच चॅटिंग, लगेच कॉल आणि लगेच ह्या सगळ्याचं रूपांतर लगेच मैत्रीत. एकदा का मैत्री झाली की लगेच त्याचं रूपांतर प्रेमात. प्रेम झालं की लगेच आज ह्या हॉटेलला, उद्या त्या कॉफी शॉपला, उद्या तिकडे फिरायला, आज लगेच इकडे लगेच शॉपिंग करायला. ह्या सगळ्या गोष्टीत माझ्यासारख्या लग्न झालेल्या पोराचा पार आयुष्याच्या चिंदाड्या चिंदाड्या होत्या त्या. मी तुम्हाला चांगलंच पोरींना वळखतो. काय गरज नाही, लिफ्ट बिफ्ट काय देत नसतो. तुम्हाला लिफ्ट देऊन मी काय माझ्या संसाराची राख रांगोळी करून घेऊ का? आली लिफ्ट मागायला. काय नाही, मी तुम्हाला चांगलंच ओळखतो. मी काय लिफ्ट वगैरे तुम्हाला देत नसतो. माझ्यासारखं सुंदर पोरग बघितलं की लागली का लगेच लिफ्ट मागायला? हा ग लिफ्ट, चल जा जा चल. कधी सुंदर पोरगा बघितला होता का ना होता कोण आणतो. हॅलो बंडा, अरे कुठं आहे? अरे काही तर तुझ्या गाडीपाशी उभा राहिलोय मी. कुठं? थांबा लगेच.
आईला ह्याच्या त्याने कशाला फोन केला असेल मला मोठ्याने? पण त्याला लय नालायक सवय, ती सारखी गाडीच मागत असते. एक कामच करतो, गाडी चावीसला पण ठेवतो, चावीस गाडीच आणली नाही म्हणतो त्याला. हं. येऊ दे आता.
अरे काय बंडा भाऊ, अरे काय नका तू माणूस माणूस बरं का तू.
हे! काय म्हणतो? हा.
आयुष्यपत सांगतो, तुझ्यासारखा माणूसच नाही गावात गोड बोल्या.
कसं काय?
अरे माणूस एकच नंबर आहे. तुला सांगतो, मगाशी वाटण चालू तुम्ही वाटण.
हा. हो.
अरे बायका धुणं बाहेर चालल्या होत्या.
हा.
बाया म्हणत होत्या, काय ते बंडा भाऊजी गावात एक नंबर माणूस.
बाय चर्चा चालू आहे माझी.
बाया चर्चा चालू.
आईला आता इलेक्शन उभं राहावं लागते काय?
नाही नाही, इलेक्शन नाही तेव्हा जाळाकत्यात तुझ्यावर, जाळाकत्यात लाईन टाकत्यात सपासप.
हा. मग? हं. बाया.
मग काय तर तुला सांगतो बरं का, मी असं चोरून ऐकत होतो, चोरून बायांचं बोलणं.
हा. बायाचं बोलणं. काय म्हणतो त्या नेमकं?
मला बारीक बारीक ऐकाय येत होत बरं का.
हा.
बाया म्हणत होत्या, आईला बंडा भाऊजी बरं जर माझं जर झंगाट जुळलं तर बंडा भाऊजी मला गाडी कुठं कुठं फिराय नेन.
हा. ओ. असं
काय तर तुझ्या गाडीचं कौतिक, फार लय कौतिक.
गाडीचं कौतिक माझ्या आयला.
जिती बाय म्हणत होती, बाया मला आहे का ना बंडा भाऊजीच्या गाडीवर बसायला एकदा तरी मिळावं.
हं. असं म्हणतात होय?
लय गाडीच तुझी तेवढी क्वालिटीची आहे.
मग अरे उगाच आहे का? अरे खट कॅश मोजून दिलेली गाडी, फुकट नाही आणलेली.
आणि ते ही नाही का आपली सगुणाबाई?
कोण रे? काय म्हणतो ती?
सगुणाबाई सुद्धा म्हणत होती मला, म्हटली तोंडाव, म्हणली बिचारी तोंडाव.
हो.
ह्या सख्या कानानं ऐकलं म्या.
हो.
तोंडाव मला म्हणली.
काय?
म्हणली बया बंडा भाऊजीच्या गाडीचं लयच कौतुक आहे चार गावात, गाडी कसली आहे हो मला म्हणली मोंटी दादा.
चार गावात आहे?
हो तर म्या काय म्हणलं माहित आहे का वहिनी, आता गाडी मी लांबनं बघितली पण अजून चालवून बघितली नाही.
हो.
मला म्हणली भाऊजी एकदा गाडी चालवून बघा तुम्ही.
आयला. मग बघ की, चालून बघ की.
मग मला तेच म्हणायचं होतं, मला एक चक्कर आणल्याशिवाय मला कळणार नाही तुझी गाडी कसली. म्हणजे मला जाऊन सुगंधाबाईला सांगायला.
कुणाला?
सगुणाबाईला.
सगुण बायला.
बंडा भाऊजीची गाडी एकच नंबर आहे.
अरे दरी बघ बघ बाबा, चावी आहे आपल्याकडे.
अरे दे, याच काय असतंय तेव्हा?
दरी.
तुला सांगतो बर का, आता लगेच गावात चक्कर आणतो.
हा. ये आणखी.
आणून लगेच हा या जाग्यावर लावतो.
ला हाय मग तिथं बाहेरच आहे.
लावतो आणि लगेच सगुणाबाईला निरोप देतो.
सांग सांग.
बंडा भाऊजीची गाडी कडक.
खटाच आहे उगा म्हणा.
ह्या ग बाया.
आदर असू द्या, बसत नाही म्हणा.
हा, लगेच जातो मी.
जा जा, लवकर या.
हा इथंच थांबा.
हो, इथं थांबतो.
पेट्रोल आहे का?
हाय फुल टाकी, टेन्शन घेऊ नको.
नाही तर 5-50 दे त्याला.
आईला नाही नाही नाही, हाय पेट्रोल मध्ये.
मी काय म्हणतोय, अरे येताना सगुणा पाहिला या भजी आणतो चौकात, 20 रुपये दे असलं तर मग.
हो. असं म्हणतो व्हय?
दे दे असलं तर.
आईला ए पण सांगशील ना गाडी चांगली म्हणून?
दे सांगतो, लागतं तेवढं दे.
थांबाय.
हा, दे दे. कसं आहे चहा पाणी जरी बिचारी म्हणली वाटणं पेता पेता.
दर. हा
हा ठेवू का इथं?
हा.
हा चालतंय मग.
ये पण ए, पण
लगा 100च दिलं होय.
मग हा, हा.
बरं असू दे असू दे, चालतंय ठेवतो. ए, जाऊ का?
या या या.
हा वाट बघा. हा, हा.
हा येतो. हा आईला सांगू ना बाईला माझी गाडी आवडली राव, पण मी कवा आवडायचो? आईला आवडन आवडन, मी बी आवडन हळूहळू.
आईला, आईला, पट्टी पाडाय आपण जायला गावाची पट्टी पाडतो ना पांड्या काय घेऊन बसलाय काय बी म्हणा. आयला वाहण्यावर कुठे गेले पहिलं बघितलं पाहिजे. तिला लिफ्ट दिल्याशिवाय आपण तरी ग बसतोय दावा. जायला बघा हिची किक कुठं आहे? किक माग आहे लागा. काय ते जायला हे आताच्या नवीन आलेल्या गाड्या काय कळत बी नाही. लिफ्ट किक कुठं असते काय कुठं अगं हो कुठं आहे बरं? किती आहे <laughs> आयला ते मी एक पिक्चर बघितला होता बरं का, ते शाहरुख खान अशाच किका मारायचा, त्याच्याकडे बी स्कूटर होती असली. त्यानं स्कूटरवर बसून ती हिरोईन पटावली होती. फाकड्याला ही साधी पोरगी पटाना होय त्याच्या आईला, त्यानं ती हिरोईन पटावली होती.
आयला काय होतंय आता र आता र झाली झाली, अगं बाया झाली. ला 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 ला.
काय माणूस नाही उचाकले की माझ्या मरू द्या आता, चल चालत काय गायत्री.
चालली गाड्या एकटीच वाटेल चालत, कसं बोलावं बरं हिला, आवाज आपल्यालाच असणार आहे गाड्या. ओ हॅलो, अहो ऐका ना, ओ हॅलो, अहो 2 मिनिटं काय म्हणतोय ते तरी ऐका.
काय तुझं?
अहो त्याचं काय माहित आहे का, मी मगाशी तुम्हाला बरंच काय बोललो. काय झालं, माझं तोंड आहे फटकाळ, फटकाळ तोंड असल्यामुळे मी काय बी फकाळतो, थोडस मनाला नका लागून घेऊ.
ते आता जाऊ दे, लिफ्ट बिफ्ट नको काय मला.
ऐका ऐका की 2 मिनिटावर झाले काय माहित आहे का, मी तुम्हाला मगाशी बरंच काय भलं बुरं बोललो नाही का, माझ्या मनाला लय लागला व त्याचं काय मला एक तर कुणाला दुःख वाटत नाही, पण काय शेवटी लक्ष्मी पैसे देऊन घेतलेली असते हो. आणि त्यात माझी बायको मला म्हणत असते कुणाला लिफ्ट देऊ नका.
नको आता मला तुमची लिफ्ट, तुम्ही जावा, माझी मी जाते चालत.
ऐका ना 2 मिनिटं मी काय म्हणतोय, नाही मी तुम्हाला सोडतो ना.
नको, माझी मी जाते चालत.
ऐका की नको, काय झालंय माहिती आहे, मला एक तर कोणाला दुःख वाटत नाही हो. आणि मग मला तुम्हाला मी लय बोललो ना मागाशी, अहो माझ्या मनाला लय लागलं, म्हणजे मला राऊंड राऊंड माझ्या काळजात असं ही आपली ही कशी सुई कशी टोचते तसं लय टोचायला लागलो, मला लय बेकार वाटलं. म्हणून असू द्या हो, मी तुमचं पायावर डोकं ठेवून मी सॉरी म्हणतो की त्याचं काय असते तेव्हा बसा की पण.
मग बोलायच्या आधी कळलं नाही का? बरं जाऊ द्या, जाऊ.
बसा बसा चला, त्याचं काय असते तेव्हा.
बसलोय
हा
बसलो.
असू द्या, बसलाय का तुम्ही?
हा बसलोय, चला.
बसा. होय पॅक जाबून बसलाय का?
हा हो हो धरलंय.
जाबून जरा काय माहित आहे का, मी बी जरा ड्रायव्हर नवीनच आहे, त्याच्यामुळे जरा गाडी इकडे तिकडे होत्या.
हा हा धरलंय धरलंय, चला. हा हा बसलोय बसलोय.
बसा चला. होय
हा
तुमची इन्स्टा आयडी आहे का?
आहे की.
होय, काय नावान आहे?
गायत्री खांडेकर 01.
होय, किती फॉलोअर्स आहेत?
आहे की 13-14 हजार आहे की.
अच्छा लय आहे की मग.
हा
अरे वा वा वा.
तुमची आहे का इन्स्टा आयडी?
माझी आहे की.
काय आहे?
माझी आयडी होय, माझी थांबा बरं एकच मिनिट बघतो मी.
हा
माझी आयडी तशी आहे बरं का आपली किरकोळ. हा ठीक आहे, मोंटी चव्हाण 07.
07. बर.
40-45 हजार फॉलोअर्स आहेत आपलं गरीबाचं.
हे हा
हा त्याचं काय माहित आहे का, मला हाय समाजसेवेचा लय नाद.
बर.
आणि मी काय करतो माहित आहे का, मंत्र्या संत्र्यांच्यात उठणं बसणं असतो, अख्खा महाराष्ट्र आपल्यावर प्रेम करतो.
हा होय.
आणि त्याच्यामुळं काय माहित आहे का, आपण काम बी कोणाच्या अडून ठेवत नाही आणि लोक आपल्यावर प्रेम करते ते, त्याच्यामुळं माझा फॅन फॉलोअर जास्त आहे.
होय. बर असू द्या, चला लक्ष्मी चालू करा आपली.
हो आहे की लक्ष आपले ते आता म्हटलं इन्स्टा आयडी दाखवली होती ना तुम्हाला, तसं आपलं काम लय जोरात आहे बरं का.
हा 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 हा
आपल्याला नाव बिव ठेवत नाही ती, कोण म्हणते ती मोठी दादा रॉयल माणूस आहे असं आहे ना.
हम्म हो.
होय, आपली लक्ष्मी कशी काय वाटली?
हा. हे खटच आहे, नवीच वाटते.
हा रोख पैसा दिलं.
हा.
तुम्हाला सांगतो बरं का, म्हणजे अक्षरशः तुम्ही काहीतरी माणसानं बरं का लबाड बोलतोय.
हा.
आपले ही लक्ष्मी आहे नाही, आजपर्यंत कधी आपल्याला दगा दिला नाही आजपर्यंत. रोख पैसा टाकला आपण रोख.
बर.
माझा व्यवहारच कसा आहे माहित आहे का, आपल्याला त्यातलं फायनान्स बिनान्स जमत नाही हो.
हम्म. बर.
आपल्याला बी आलता की ते गुदी गुदी पोक पोक फायनान्स कंपनीचा फोन, लोन घ्या गाडी हो.
हा.
नाही काढलं लोन, पैसा चिकार आपला दिलाच राजवाडा घरी आपल्या.
हम्म. हा.
हो पैसे आहे काय नाही, म्हणजे गावतासारखा पैसा आहे आपल्याकडे, राऊंड अप मारून जळता जळत नाही इतका पैसा आहे.
बर, असू द्या. हम्म. जायचं का?
हा चला, म्हणजे बसायला बरं वाटतं ना, म्हणजे गादीगत मऊ असं असं अनकम्फर्टेबल वाटत नाही ना.
हो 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 हो, मग मग आहे. हो. नाही नाही नाही.
आणि तुम्हाला धराय काय नसलं काय, खांद्यावर माझ्या हात टाकला तरी काय अडचण नाही, आपला स्वतःचा खांदा आहे.
नको नको, धरलंय ठीक आहे. हो हो.
असं काय मग दुसऱ्या खांद्यावर हात टाकाय ना आपल्याला.
नाही नाही, चला.
तुम्ही काळजी करणार, बसलाय पॅक जाबून धरा.
हा. हो, बसली. त्या धरलंय.
मी काय म्हणतोय ऐका की, तुम्हाला म्हणजे चहा नाश्ता काय तिथे स्टँडवर गेलं का तिथं माणसात बोल.
हा बोला. नको नको, मला गावात सोडा फक्त.
हा नाही असं हलकटा गत आता एवढं तुम्हाला राव मी मगाशी भलं बुरं बोललोय आणि चहा नाही सांगायचा म्हणजे काय तवा,
गावात सोडा फक्त. नको काय, मला गावात सोडा फक्त, चला.
नाश्ताच करून जावा की मग.
नको नाश्ता करून, चला तर तुम्ही.
मी काय म्हणतोय मग,
बोला की.
मग एक काम करा की मग, जेवण बिवण काय?
काय? नको नको.
अहो, पैसा आहे आपल्याकडे, पैसे.
हा, असू द्या.
तुम्हाला काय करायचं बघा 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 पैसे.
असू द्या, असू द्या. 100 रुपये द्या.
100 रुपये का असताना पण जेवण नाश्ता होतो एवढ्यात.
हा, असू द्या असू द्या, चला नको.
नको असू द्या.
नको.
तुम्हाला मी आवडलो ना पण
आता का बाया, आवडायचा काय प्रश्न आहे?
माझ्या गाडीवर बसाय आवडलं ना तुम्हाला.
हा, लय आवडले.
<laughs> माणूस किंग आहे आपण, पण आपण कसं दाखवून देत नाही हो.
हो हो. हो
माणसं म्हणजे आपल्या म्हणजे माणसंच म्हणते तुझा स्वभाव चांगला आहे म्हणून.
हो हो.
बरं का मॅडम, आपण माणूस आहे का नाही लय जीवा भावाचा आहे हो, पण काय होतं किंमत नसते अहो काय काय लोकांना, त्याच्यामुळं सगळा घोटाळा होऊन बसतो. गाडी काय चालते पण, आणि पंक्चर बिमचर होत नाही तसलं टायर आहे तर तुम्ही दगडात वांड्यात कुठे बी वापरा. मी काय म्हणतोय, मिठी मारा आज दगडात पडसान बिडसान.
हा. हो. हा.
ओ अगं बाया, तो काय तुला न्यायलाच येत होतो आता मी घरी न कुठं मग काय तर.
कुठं? होय, ही कोण आहे भवानी?
हो.
नाही ते म्हणजे अगे ते स्टँड वर निघाले होते बिचारे, चालून चालून गे कटाळी होती अक्षरशः. तुला माहित आहे ना मला समाजसेवेची किती याड आहे, तिचं पाय अगदी झिजलं खालनं, या दगडात बघती ना तू कसं होतंय ते, म्हणून मी बिचारी लिफ्ट दिली.
हो आहे.
दिली की नाही मॅडम तुम्हाला?
अहो, लाजदार की लाजदार, सकाळ धरणं वाट बघून बघून कटाळा आला. कधी बाजार घावायचा आपल्याला? आ?
अगं
गाडी घेऊन या म्हणलं तर तुम्हाला जमलं नाही, हिला बरं वागवायला लय भारी वाटत होत.
ओय, तुम्ही काय बोलताय? ह्यांना लिफ्ट मागितली तर काय म्हटलं माहितीये? I have बायको. आणि आता आले तर मला सोडायला सोडतो म्हणलं गावात, म्हणून चाललेली बसून मी.
का का आता कसं होतंय?
हा.
नाही म्हणजे त्यांना मी म्हणलंच होतं मला बायको आहे म्हणून, पण विषय कसा आहे माहित आहे का, बायको हाय हे खरंय, पण मी तुम्हाला काय भलं बरं बोललो नाही.
हं. हम्म.
अहो मला म्हणला गाडी रोख पैशाने घेतली या.
सुंबड्याकडे चहा प्यायला तरी पैसे आहेत का? आणि ही गाडी घ्यायचंय वय?
त्यांची गाडी आहे म्हणलं, आताच घेतली रोख कॅश पैशाने म्हणलं.
अग ह्याला चहा प्यायला पैसे आहेत का? आणि तू पण लगेचच आली गाडी बसून. अग ही आमच्या बंड्या भाऊजीची गाडी आहे. आणि लागलं सांगायला बड्या बड्या भातान डुंगाला खाता येईल आता.
नाही म्हणजे ते गाडी बंडानं एकत्रच घेतली होती.
हो एकत्रच घेतली होती.
म्हणजे
नका हाय ते का चापलाय?
नाही मॅडम, इंस्टाला मेसेज करतो मग आता काय आता बाय.
आ म्हणजे इंस्टा पण आहे का?
हो बघा इन्स्टा आयडी.
नाही नाही तसं नाही, म्हणजे त्यांचं लय फॉलोअर्स आहेत, त्यांना बाहेरनं काम येते ती ओपनिंगची.
ती बिनलाजी माणूस असेल ग बाय.
म्हणजे आपल्या उद्याच्या राजवाड्याचं ओपनिंग करायचं नाही, त्यांना मी म्हटलं ओपनिंग करायचंय, तुम्हाला सुपारी देतो ओपनिंग करायची.
होय
हो म्हणून त्यांची आयडी घेतली मी आता.
होय ना?
हा बरं तू बस की, आपल्याला बाजार गावायचं नाही.
आता कसं बिनल्या जगत ए जाग बाय तू.
बस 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 बस. मॅडम देतो सुपारी तुम्हाला, काय अडचण नाही.
कशाला सुपारी गप निघा की. चला पाहिजे.
हा ना 2000 हा ना.